वसईत भर रस्त्यात प्रियकरानं केली प्रेयसीची हत्या. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan Live. Vasai पूर्व चिंचपाडा परिसरात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. प्रियकराकडून प्रेयसीची निघृणपणे हत्या केल्याची घटना समोर आली आहे. भर रस्त्यात प्रियकराने प्रेयसीला रस्त्यावर पाडून लोखंडी पाना डोक्यात घालून निघृणपणे हत्या केली. आरोपी प्रियकर रोहित यादव हा तरुण संतोष भुवन परिसरातील रहिवासी आहे. या प्रकरणी संशयित आरोपी प्रियकर रोहित यादव याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. आरती यादव असे हत्या केलेल्या तरुणीचे नाव आहे. या घटनेचा थरारक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. दरम्यान यावेळी एका व्यक्तीने हल्लेखोर प्रियकराला अडवण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्या तरुणाने त्यालाही मारहाण करण्याचा प्रयत्न केला. मात्र भर रस्त्यावर पादचाऱ्यांची रहदारी सुरू असताना हा प्रकार घडला. व्हायरल व्हिडिओमध्ये अनेक लोक रस्त्यावरून जात आहेत, मात्र कोणीही त्याला अडवण्याचा प्रयत्न केला नाही. तेथून अनेक वाहनेही जात आहेत, मात्र यावेळी कोणीही त्या तरुणाला थांबवले नाही.